वाडा तालुक्यातील नेहरोळी या छोट्याशा गावामध्ये एका गुजराती कुटुंबाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. दिनांक तीस ऑगस्ट रोजी हे प्रकरण उघडकीस आलं. त्यानंतर वाडा पोलिसांनी तातडीने तपास करून आरोपीला अवघ्या पाच दिवसांमध्येच बेड्या ठोकलेल्या आहेत. म्हणजे एक ब्रेकिंग न्यूज आहे, खळबळजनक बातमी आहे की अवघ्या पाच दिवसामध्ये आरोपीला अटक करण्यात वाडा पोलिसांना यश मिळालेलं आहे. ही जेव्हा घटना घडली त्यानंतर MASHAL चॅनलने या हत्याकांडाचा मागोवा घेणारी मालिका सुरू केली होती. सातत्याने आपल्यापर्यंत या बातम्या पोहोचत होतो. ज्या दिवशी ही घटना उघडकीस आली त्याच दिवशी म्हणजे तीस ऑगस्ट रोजी आम्ही एक बातमी प्रकाशित केली होती आणि त्याच्यामध्ये संशय व्यक्त केला होता की या कुटुंबियांच्या शेजारी राहणारा जो भाडेकरू आहे तोच या हत्याकांडाचा सूत्रधार असू शकतो. त्याच्यामागचं कारण असं होतं की ज्या दरम्यान ही हत्या घडली होती म्हणजे सतरा अठरा ऑगस्ट रोजी, त्याच दिवसापासनं हा भाडेकरू हा फरार होता आणि साहजिकच तोच हे हत्या करून पळाला असावा असा संशय आम्ही व्यक्त केला होता आणि तो खरा ठरलेला आहे. वाडा पोलिसांनी भाडेकरू आरिफला मोठ्या धाडसाने उत्तर प्रदेशमध्ये जाऊन बेड्या ठोकलेल्या आहेत. म्हणजे ह्या प्रकरणामध्ये कुठलेही धागेदोरे नव्हते, अगदी कुठलाही सुगावा लागत नव्हता, फक्त भाडेकरू गायब आहे याच दिशेने तपास सुरू होता. खरं तर या बातमीला अनेक अँगल होते. हे हत्याकांड का घडलं असावं, पैशासाठी झालं असावं, प्रॉपर्टीच्या वादातून झालं असावं, नातेवाईकांनी ते केलं असावं, अशा अनेक शंका कुशंका होत्या आणि त्या दृष्टीनं पोलीस चाचपणी करत होते. मात्र पोलिसांनी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन आरिफला बेड्या ठोकण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. ही घटना उघडकीस आली तीस ऑगस्टला, अठरा ऑगस्टला घडली होती. अगदी सडलेल्या अवस्थेत तीन प्रेत मिळाली होती आणि आता तीन सप्टेंबर रोजी आरोपीला अटक करण्यात यश मिळवले. म्हणजे पाठोपाठ वाडा तालुक्यामध्ये ज्या काही घटना घडत होत्या त्यामुळे वाडा पोलीस टार्गेट होत होते, वाडा पोलिसांवर टीका होत होती. आत्ता मात्र वाडा पोलिसांची कर्तबगारी ही उभारून आल्याचं दिसतंय, कारण परराज्यात जाऊन शिताफीने आरोपीला अटक करण्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. आता आरोपीने हा खून का केला, म्हणजे तीन लोकांना निर्दयीपणे का मारलं आणि कोणत्या हत्याराने हा खून केला या संदर्भात आता पोलिसांना विचारलं असता कुणीही या संदर्भात माहिती द्यायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आरोपी महाराष्ट्रात आल्यानंतर, पालघरमध्ये तो आणल्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. दरम्यान हा खून केवळ पैशांसाठी किंवा त्या वृद्ध दाम्पत्याकडे असलेल्या दागिन्यांसाठी झाला असावा आणि एखाद्या मोठ्या रॉडने, कारण त्याच्या शरीरावर ज्या जखमा होत्या प्रेतांच्या, त्या रॉडच्या किंवा हातोड्याच्या म्हणजे कुठल्याही एखाद्या लोखंडी हत्याराच्या असाव्यात असा संशय आम्ही व्यक्त केला होता. मात्र या या संदर्भात पोलिसांनी कुठलाही दुजोरा दिलेला नाही. नेमका कोणत्या हत्यारांनी मारलंय आणि का मारलंय हेही पोलीस सांगायला तयार नाही आहेत. मात्र पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भामधला सगळा खुलासा केला जाईल असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. आरोपी आरिफ हा राठोड कुटुंबियांकडे भाडेकरू म्हणून राहत होता. तो मूळचा उत्तर प्रदेशचा होता. ज्यावेळेस हे हत्याकांड घडलं त्याच दरम्यान तो फरारी झाला होता आणि त्यामुळं संशयाची जी सुई होती ती त्याच्याकडेच होती. पोलीस त्या दृष्टीने प्रयत्न करत होते. हा जो आरिफ आहे हा वाडा तालुक्यातील गांधरे या गावामध्ये एक सोफ्याचं दुकान आहे, तिथे तो काम करत होता असं सांगितलं जात आहे. वाडा पोलिसांनी त्याच्या गावी जाऊन अत्यंत चतुराईने आणि वेगवेगळ्या युक्त्या क्लुप्त्या वापरून त्याला बेड्या ठोकण्यात यश मिळवलेलं आहे. म्हणजे खरं आरोपी सतत फोन नंबर बदलत होता, जागा बदलत होता आणि तरीही वाडा पोलिसांनी मोठ्या धाडसाने, म्हणजे त्याचं जे एक पथक गेलं होतं त्या पथकाने अत्यंत चतुराईने त्याला बेड्या ठोकण्यात यश मिळवलेलं आहे. त्याला आता युपीमध्ये अटक झाली, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये अटक केल्यानंतर तिथे त्याला तिथल्या स्थानिक कोर्टामध्ये हजर केलं जाईल, त्याच्यानंतर ट्रान्झिट रिमांड घेतला जाईल आणि तिथल्या सगळ्या प्रोसिजर पूर्ण करून आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्री उशिरा आरिफला पालघरमध्ये आणण्यात येईल आणि त्याच्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्या बाबींचा उलगडा होईल. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्याचबरोबर म्हणजे याच्यामध्ये खरी जी मेहनत आहे ती जव्हारचे S D P O Ganpatrao Pingale आणि पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांची, म्हणजे खरं तर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या दोन पोलीस अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे या गुन्ह्याचा तपास केलेला आहे. म्हणजे गणपतराव पिंगळे हे वाड्यामध्ये गेले पाच दिवस ठाण मांडून बसले होते, कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुन्ह्याची उकल करणारच असं त्यांनी मशालला सांगितलं होतं. म्हणजे लवकरच आम्ही याचा छडा लावू, आरोपीला अटक करू असं मशालशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं आणि अवघ्या पाच दिवसामध्ये त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. वाडा पोलिसांचं जे पथक गेलं होतं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्यांना पालघरच्या एल सी बी पथकानेही मदत केल्याचं समजतंय. दरम्यान वाडा पोलिसांच्या या कामगिरीने त्यांची प्रतिमा उंचावलेली आहे. म्हणजे काही दरोडे, काही खून आणि बऱ्याचशा काही गोष्टी घडत होत्या, त्यामुळे वाडा पोलिसांची प्रतिमा ही काहीशी खालावलेली होती. मात्र अवघ्या पाच दिवसात आरोपीला बेड्या ठोकण्यात आणि तेही दुसऱ्या राज्यात जाऊन यश मिळाल्याने वाडा पोलिसांचं विशेष कौतुक होत आहे.